जय महाराष्ट्र पब्लिक, कसं काय, बरं आहे ना? मी तर एकदम कोकणात येते म्हटलं तर एकदम मस्तच आहे. इकडं मित्रांनो आज पुन्हा एकदा आपल्या ShivShambhu Vlogs YouTube चॅनलवरती तुमच्या सर्वांचाच पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. इकडे तुम्ही बॅक साईडला बघू शकता, इथे काल जो आपला व्हिडिओ काढला होता मी की ते आंब्यामध्ये ते गवत झालेलं आहे, त्याचं थोडं वनवा लावलेला, त्याचं हे हे व्ह्यू पाहू शकता मागं तुम्ही. तर आजचा व्हिडिओ आपला खास असणार आहे. हे जे आमची आंब्यांची बाग आहे इकडे, तुम्हाला मी गेल्या वर्षीपासून व्हिडिओ टाकतोय, आंब्यांची बाग आहे, आंब्यांची बाग आहे. तर याच्यात आंबे मोठे मोठे झालेले आहेत, बरेच मोठे झालेत आणि थोडे काही छोटे झालेत. मग कसं गेल्या वर्षी व्हिडिओ टाकला आणि त्याच्यानंतर परत आम्ही सर्व मुंबईला गेलो आणि नंतरला मुंबईला गेल्याच्यानंतरला परत इकडं आंब्यांकडं बघायला कोण नव्हतं, आंब्यांची देखभाल वगैरे करायला कोण नव्हतं. तर मी ज्या वेळेला एक्झामला येतो गावाला त्या तेव्हा फक्त आंब्यांकडं लक्ष देतो, पाणी वगैरे त्यांना घालतो. त्यांच्या त्यांचं म्हणजे कसं जर आपले जे गा रानातले आंबे असतात ते अलग असतात, आपले कलम आंबे आणि हापूस आंबा असतो तो अलग असतो. हापूस आंब्याला खूप मेहनत घ्यावी लागते घ्यावी लागते. तर इथे पाहू शकता कुदळा इकडं मागं असा, आणि या साईडला पावडं पण आहे. तर कुदळा पावडं घेऊन यासाठी मी तर आलो की आंब्यांमध्ये आपण जे आधुनिक पद्धत असली आपली आंब्यांची, तर ते आंब्यांच्या खाली इकडे पाहू शकता आंब्यांच्या बुंद्यांमध्ये काहीच पा माती नाही आहे. तर आंब्यांच्या बुंद्यांमध्ये आज मी माती टाकणार आहे इकडं. हे इकडं सर्व रान आपलं आहे, हे इकडं आंब्यांची झाडं वगैरे सर्व आपली आहेत. आपल्यासोबत आहे बबली. बबली हाय कर इकडे बघ, हाय कर. हां, आपल्यासोबत आज बबली आहे. आणि इकडे पाहू शकता तुम्ही हे जे आंब्यांची झाडं आहेत इकडं, त्या आंब्यांच्या झाडांमध्ये आंब्यांच्या बुंद्यांमध्ये रोज पाणी घालून ती माती वाहून गेलेली आहे. ते मातीच नाही तर आज सर्व इकडं मा माती टाकणार आहे मी. कुदळा पावडं वगैरे घेऊन आलो आहे मी इकडे. पाहू शकता हे पावडा, याला आमच्यामध्ये फावडं म्हणतात, तुमच्या ह्याच्यामध्ये काय म्हणतात ते आम्हाला माहीत नाही, कमेंट करून सांगा काय बोलतात. तर ते फावडं आणि कुदळा घेऊन इकडे आलो, परत घमेलं पण आणलं आहे. आणि इकडे कसं आता त्याच्या माती टाकायची आंब्यांच्या बुंद्यामध्ये, तर माती टाकायची तर इकडे खणावं लागणार, खूप खूप मेहनत करावं लागते. तर मित्रांनो हापूस आंबा आणि कलम वगैरे असे आंबे असतात ना की त्यांच्यामध्ये खूप मेहनत घ्यावी लागते. तर त्यात मी ख सर्व हे ह्यासाठीची जी जमीन आहे ती थोडी इकडे ख खोदणार आहे, त्यांच्यातून जी माती मिळणार तिथं मी आंब्यांच्या झाडाखाली टाकणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. शेवटीला म्हणजे कसं खोदताना पण मी अशा टाईपमध्ये खोदणार आहे की ज्यानंतर पाऊस पावसाळा आला, पावसाचं पाणी जे आहे ते यामध्ये मुरू शकतं अशा प्रकारे खोदणार आहे. म्हणजे अशी एक लाईन अशी एकदम लाईन लाईनशीर खोदणार आणि त्यानुसार ते सर्व इकडं प पावसाचं पाणी वगैरे त्याच्यामध्ये आतमध्ये मुरू शकतं, या टाईपमध्ये मी खोदणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा, मी कामाला माझ्या सुरुवात करत आहे.
मित्रांनो पाहू शकता या टाईपमध्ये अशी आम्ही इकडं माती खोदण्यासाठी सुरुवात केली. तर मित्रांनो हे हे अशी जी आडवी लाईन जी आम्ही खोदली म्हणजे या साईडला असा आडवा ख पट्टा खोदला आहे एक लाईनमध्ये. तर तो पट्टा कशासाठी खोदला माहिती आहे का मित्रांनो, या साईडला आडवा पट्टा खोदला आहे आणि या इथून माती खोदून या साईडला इकडे आणलेले आणि याच्यामध्ये या आंब्यांच्या खाली बुंद्याशी टाकलेले आहे आणि तसेच माती आम्ही या देखील आंब्यांच्या बुंद्याशी टाकलेली आहे. बघू शकता मित्रांनो हे जी माती आम्ही या साईडला खोदलेली आहे ना ते असे आडव्या पट्ट्यामध्ये खोदलेले आहे. इकडे पाहू शकता तुम्ही सर्व या साईडला सर्व डोंगर रांग आहे, एकदम पूर्ण खाली असा उतार भाग आहे आणि डोंगर डोंगर लाईन आहे. त्यामुळं पूर्ण जे पाणी आहे, पावसा आला ना तर पूर्ण पाण्याचे जो लाईन आहे ते पाणी सरळ असं खाली निघून वाहून जातं. त्यामुळे हे आंब्यांची जे बुंद्याची माती आहे ती पण वाहून जाते आणि त्यासोबत पाणी देखील असं वाहून जातं. तर या साईडला जेव्हा आडवा पट्टा आम्ही एका पट्ट्यामध्ये असा आडवा पट्ट्यामध्ये खोदला आहे आणि तिथून जी माती आहे ती आम्ही झाडांच्या बुंद्याला टाकलेली आहे आणि तिथे जो खड्डा होणार आहे त्याच्यामध्ये ते पाणी जिरणार आहे. तर एका एका ह्याच्यामध्ये आम्ही दोन कामं केलेत, म्हणजे तिथले जो खड्डा होणार आहे त्याच्यामध्ये पाणी पण जिरणार आहे एक पट्ट्यामध्ये खोदल्यामुळं आणि दुसरी गोष्ट ती जी माती जी आम्ही खोदून ज्या आंब्यांच्या बुंद्याला लागली ती माती देखील आंब्यांना मिळणार आहे. तर एका ह्याच्यामध्ये दगडामध्ये दोन कामं केलेत, म्हणजे एका दगडामध्ये दोन पक्षी मारलेत मित्रांनो मी. तर ही आयडिया कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा म्हणा. आता इकडून थोडं माझं काम बाकी आहे ते पण मी पूर्ण करणार आहे पटापट आणि संध्याकाळ पण झालेली आहे. तर हे सर्व ह्या साईडला जे अजून आता तर एकच पट्टा खोदून झाला, अजून असे दहा बारा पट्टे खोदून ज हा डोंगर लाईन जी आहे ती खोदणार खोदायची आणि पाणी आडवा पाणी जिरवायची जी आपली पद्धत आहे तर ती पूर्ण करायची आपल्याला. म्हणजे क जेणेकरून कसं झाडांना पा माती पण भेटेल आणि पाणी आडवा पाणी जिरवा हे जे धोरण आहे ते पण होऊन जाईल. व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा आणि शेतकरी मित्रांना खरोखर सपोर्ट करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. हे पहा मित्रांनो इकडं हा एक अजून आम्ही तिसरा खड्डा खणलेला आहे आणि ह्या झाडाला इकडं माती टाकले, इकडे परत वरती माती टाकले आणि इकडून हे असं खड्डा खणून हा तिसरा खड्डा आहे आणि हा खड्डा खणून इकडं अशी माती या साईडला सर्व माती टाकले, पाहू शकता तुम्ही इकडं. हा दुसरा खड्डा होता, दोन नंबरला हा खणला होता आणि इकडे ह्या झाडाला परत ह्या झाडाला आणि ह्या तर तुम्हाला दाखवलंच ह्या झाडाला माती घातली ती. आणि ह्या इकडे पाहू शकता हे काजूचं झाड आहे आणि बाकीची सगळ्याची झाडं आहेत ते आंब्याची झाडं आहेत. ह्या जे कॉर्नर कॉर्नर कॉर्नरने काजूची झाडं आहेत आणि साव्याची झाडं आहेत आणि इकडं हे काजूचं झाड तुम्ही पाहू शकता. तर आम्ही इकडं तीन खड्डे खणले मोठे मोठे आणि तीन खड्डे खणले दमलो मी खूप. आता एकटा खोदणार, परत मी एकटाच इथं बघ माती भरून त्या आंब्यांच्या झाडाखाली झाडांना ओतणार, तर खूप दमलो मी. आणि आता ते संध्याकाळ पण साडेपाच वाजलेत आणि त्यामुळं हे बंद केलं. तर खरं तीन खड्डे मारलेत मोठे मोठे. इकडे पाहू शकता तुम्ही ह्या साईडला हे डोंगर भाग आहे, इकडे वरच्या साईडला तर खड्डे मारलेत, अजून ह्या साईडला खालच्या बाजूला इकडून या साईडला खालच्या बाजूला इकडे अजून खड्डे मारायचे आहेत. ते कसे आज एक आज तीन मारले, उद्या तीन मारणार, परवा तीन असे नऊ दहा दोन तीन दिवसामध्ये संपून जाणार खड्डे मारून. असे तीन खड्डे मारले. तिकडे वरच्या साईडला पाहू शकता तुम्ही.
तिकडे तिकडे पाहू शकता ते पाण्याची टाकी देखील आहे तिकडं आणि पाईपलाईन देखील मारली. एक साईडला पाईपलाईन आहे, पण ते आम्ही ते अनसक्सेसफुल झालं आमचा प्रोजेक्ट. मोठा प्रोजेक्ट होता तो की सर्व इकडं लाईन मारणार आम्ही पाण्याची, असं पूर पूर्ण झाडांच्या बुंद्याशी एक एक पाईप सोडून पाईपलाईन टाकणार होतो. या साईडला इकडे पाहू शकता हा ड्रम लावला आहे मी पाण्याचा आणि हे जार आहे. हे जे जार आहे ते पाच लिटरचं एक जार आहे. ते मी पूर्ण एका आंब्याला एक जार ओततो रोज, म्हणजे एका आंब्याच्या झाडाला पाच लिटर पाणी रोज घालतो. इकडे पाहू शकता हे जार आहे. आता हा ड्रम लावला इथं, तो पहिला ड्रम मी भरून घेणार. या साईडला इकडे माझं घर आहे, ते जे ह्या साईडला जे कौलं दिसतात हे ते माझं घर आहे. तर त्या घरामध्ये एक पूर्ण मोठा ड्रम मी पाचशे लिटरचा भरून ठेवला आहे ऑलरेडी पाईपलाईनने. तर ह्या साईडला इकडं तिथून त्या जे घर आहे त्या घरापासून इथपर्यंत चालत आणावं लागतं पाणी. आणि ह्या इथं छोटासा ड्रम लावला, हा छोटा ड्रम तो भरून घेणार. आणि या या ड्रममध्ये तरी दहा पंधरा आंबे होऊन जातात या ड्रममध्ये पाहू शकता. असे दोन तीन ड्रम मी इथं भरून ठेवणार वरच्या साईडला आणि एक एक जार सगळे एका एका आंब्याला एक एक जार ओतणार पाणी. अशी सिस्टम मी तर लावलेली आहे. नाहीतर आता कसं एकटा असल्यामुळं पूर्ण झेपत नाही, त्यामुळे मी अर्ध्या अर्ध्या आंब्याला आज अर्ध्या आंब्याला घालणार, उद्या अर्ध्या आंब्याला घालणार पाणी, असं असतं. आणि मम्मी प पप्पा वगैरे कुठं मा मुंबईला असल्यामुळं इथे एकटाच आहे मी गावाला, तर त्यामुळे एकट्याला खूप भारी पडतं काम करायला. इकडे पाहू शकता गावाकडे आवाज होता, इकडे सगळी कामं चालू आहेत गावाची. पाहू शकता चोंड्यामध्ये इथं लोकं बसलीत, इकडे सगळी कामं चालू आहेत शेतीची. शेतीची मित्रांनो मला आहे ना कुठलं पण काम सांगू शकता तुम्ही, कुठलं पण जरी काम सांगितलं ना मला, नांगर धरणीपासून भात लावणीपासून सर्व शेतीचे कामं करतो. आणि मीच काय तर आमच्या गावातली सर्वच पोरं माझ्या वयाची, माझ्या वया माझ्यापेक्षा छोटी छोटी मुलं पण शेतीची सर्व कामं करतात. व्हिडिओ पूर्ण बघा. पाहू शकता मित्रांनो हा ड्रम पाण्याने इथं भरला आहे, पाहू शकता पाणी इथं एक ड्रम भरला आहे आणि अजून ही एक बरणी आणली आणि हे एक जार पाच लिटरचं आणलं आहे. तर कसं पाच सहा ट्रिप मारलं एकदम खूप दमलं. तर माझा अवतार पण पाहू शकता तुम्ही, खूप दमलेला दमलेला अवतार आहे. तर त्या ड्रम भरून ठेवला आता. आता कसं एकदम ड्रम भरला तर पटापट पटापट पाणी आंब्यांना ओतायला काय टेन्शन नाही. या साईडला इकडे पाहू शकता इकडे घर आहे, त्या घरापासून एकदम चालून एवढं आणायचं परत ओतायचं आणायचं ओतायचं, म्हणजे काही मजा राहत नाही. आता कसं सहा ट्रिप पाच ते सहा ट्रिप मारल्यात एकदम भरून ठेवलं आणि आता पटापट पटापट ओतत न्यायचं फक्त आंब्यांच्या झाडाखाली पाणी असं आहे. आणि कसं एकदम कामं असलं की थोडं कामामध्ये काही नुसतं काम काम करून काही मजा पण येत नाही. कामामध्ये थोडी मजा पण असली पाहिजे, गंमत जमत हसून खेळून काम केलं की कसं एवढं ताण पण येत नाही आणि थकवा पण वाटत नाही, थकवा पण वाटत नाही. आम्ही मजा मजा करत कामं करतो सगळे. आता ह्या साईडला इकडे आम्ही झाडांना सगळं पाणी ओतणार आहे, या ड्रम आणून ठेवला, तर पटापट पटापट पाणी ओतून मोकळं होणार पूर्ण. मित्रांनो आता माझी आयडिया मी बघ मगासपासून मी खूप म्हणजे काम करताना कसं एकदम माइंड फ्रीमध्ये काम करतो मी आणि कसं एकदम आयडिया लावून कामं करतो, म्हणजे शॉर्टकटमध्ये कामं करण्यात येतो. एकदम जास्त शारीरिक ताण पण होत नाही आणि जास्त थकवा पण होत नाही. तर माझी आयडिया कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जे आता जेवढ्या आंब्यांना झा हे ड्रम एक ड्रम दोन ड्रम भरले त्याच्यातून जेवढ्या आंब्यांना पाणी होईल तेवढं घालणार, बाकीचं राहिलं त्यांना मी उद्या घालणार. पाहू शकता मित्रांनो, इथे जे मगाशी आपण हे साईडने जी माती लावली ती त्या मातीमुळे पाहू शकता तर पाणी कसं एका जागेवरती खाली तुंबणार आहे, म्हणजे खाली जिरणार आहे झाडाच्या खाली नेमकंच. आजूबाजू पहिले जर पा पाणी टाकायचो मी, माती नव्हती तेव्हा, तर पूर्ण पाणी सर्व खाली वाहून जायचं. आणि आता पाहू शकता एका साईडला कसं पाणी झाडाच्या मुळांमध्ये ते जे झाडाला आवश्यक आहे तेवढ्याच ठिकाणी ते पाणी पडतं आहे. पहिले कसं पाणी ह्या साईडला सर्व खाली वाहून जायचं. पाहू शकता इकडे सर्व आपले झाडं आहेत, खूप मस्त अशी आंब्यांची झाडं झाली आहेत. आता दोन वर्षात नक्कीच आंब्यांच्या झाडांवरती हापूस येणार आहे. तुम्ही पण या खायला, तुम्हाला पण देणार मी नक्कीच. फायनली सर्व झाडामधलं काम झालं आहे आज. म्हणजे असं आज कॉलेज नव्हतं त्यामुळं आज खूप काम केलं मी. आता ने सर्व आंब्यांना तर पाणी झा घा झा घालून झालेलं आहे आणि आता फक्त त्याच्यामध्ये चा चार ते पाच आंब्यांना पाणी घालून घालायचं बाकी आहे. तर ते मी उद्या घालणार आहे संध्याकाळी. उद्या सकाळी पण घातलं असतं, पण उद्या सकाळी माझं कॉलेज आहे, त्यामुळे मी उद्या संध्याकाळी कॉलेजवरून आल्याच्या नंतर जे राहिलेले आंबे चार ते पाच त्यांना पा बरणी घेऊन ये बाब्या, तर त्यांना मी उद्या संध्याकाळी पाणी घालणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, व्हिडिओ कमेंट करा, नक्की सांगा कमेंटमध्ये कसा व्हिडिओ आला आहे. व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या असंच शेतकरी भावाला आणि कोकणी भावाला सपोर्ट करा मित्रांनो. अजून काय जास्तीत जास्त शेअर करा. आणि मित्रांनो व्हिडिओ कसा झाला ते कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की काय माहिती आहे का, तुम्ही जोपर्यंत सांगत नाही व्हिडिओ कसा आला तोपर्यंत मला समजू शकत नाही. त्याच्यामध्ये जर काय चुका असतील तर त्याही दुरुस्त होऊ शकत नाहीत तुम्ही जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत. हवा कसा मुला करतोय गप ना जरा, अरे पोरा व्हिडिओ यूट्यूबला जाणार आहेत. <laughs> पावसात म्हणजे अशा अतरंगी आमच्याकडे आहेत गावामध्ये. तर फायनल आपला जो व्हिडिओ तो संपलेला आहे आणि आता आपण आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.